आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी महामार्गावरून होणारी अफूची तस्करी रोखली. मुंबई आग्रा महामार्गावर होणारी अफूची तस्करी रोखण्यात मोहाडी पोलिसांना यश आले आहे. इनोव्हा वाहनातून 191 किलो अफूची बोंडे जप्त करण्यात आली असून एकाला ताब्यात घेतलंय. मोहाडी पोलीस ठाण्याचे PI Shashikant Patil यांना मुंबई आग्रा महामार्गावरून अफूची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशित केले. यावेळी पेट्रोलिंग करणाऱ्या वाहनाला संशयित पांढऱ्या रंगाची इनोव्हा वाहन महामार्गावरून जाताना दिसले. या वाहनाला थांबण्याचा इशारा केला, मात्र वाहन चालकाने त्याकडे दुर्लक्ष करून वाहन व्यवस्थित लिहित जा सोपान दादा. मात्र वाहन चालकाने त्याकडे दुर्लक्ष करून वाहन पुढे नेले. अवधान टोल नाक्याजवळ पोलिसांचे पथक उभेच होते. त्यांनी या वाहनाला थांबविले असता वाहनातील दोन जणांपैकी एकाने पळ काढला. पथकाने वाहनाची झडती घेतली असता त्यात 191 किलो अफूची बोंडे आढळून आलीत. या प्रकरणी पोलिसांनी या मुद्देमालासह एकाला ताब्यात घेतलंय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनात मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, शोध पथकाचे पंकज चव्हाण, सचिन वाघ, संदेश भोपे, मुकेश मोरे, प्रकाश जाधव, जयेश चौधरी, मनीष सोनगिरे, चेतन झोळेकर, मंगल पवार यांच्या पथकाने केली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, मोहाडी पोलीस स्टेशन. काल रात्री साधारणतः 30/5/2025 रोजी रात्री 5 वाजेच्या दरम्यान आपल्या मुंबई आग्रा हायवेवरती आपली पेट्रोलिंग पार्टी की जिच्यामध्ये सचिन वाहक मेजर, चेतन झोलेकर आणि मंगल पवार हे चालक असे पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक MPकडून मालेगावकडे जाणारी इनोव्हा कार दिसली. त्या कारचा नंबर आहे MH 12 DY 5920. ही कार त्यांना संशयितरित्या रस्त्याने जात असताना दिसली. त्या कारला त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते थांबले नाहीत. पळून जाण्याच्या तयारीत असताना पुन्हा यांनी त्यांना ओव्हरटेक करून थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु MPकडून धुळ्याकडे किंवा मालेगावकडे किंवा नाशिककडे किंवा मुंबईकडे जात असणारी ही कार U-टर्न मारून धुळ्याच्या दिशेने परत यायला लागली. तेव्हा यांचा जो संशय आहे तो अधिक बळावला आणि यांनी पुढे जाऊन त्या कारला पिछा करून तिला थांबवलं. थांबवल्यानंतर त्या ठिकाणी ते दोन्ही ड्रायव्हर गाडीला सोडून तिथून एक ड्रायव्हर आणि जो क्लिनर असेल तो सोडून ते पळून गेले. पळून गेल्यानंतर ती चावीसुद्धा ते सोबत घेऊन गेलेले होते. पळून गेल्यानंतर त्यांनी आम्हाला टेलिफोनिक कळवलं. आम्ही त्वरित त्या ठिकाणी एक स्क्वॉड तयार करून व त्यांनासुद्धा संबंधित पळून गेलेल्या इसमांना पकडून आणण्यासाठी आदेशित केले. लळिंग घाटामध्ये त्यातील एक इसम त्यांनी पकडला, ज्याच्यावर कारची चावी होती. त्याला पकडून आणल्यानंतर त्या गाडीजवळ त्यांना आणण्यात आलं. त्या गाडीची चाबी त्याने इनोव्हा कारची चाबी लावली आणि त्या गाडीला त्यांनी उघडली. उघडल्यानंतर त्या गाडीमध्ये क्लिनरच्या सीटापासून, म्हणजे मेन सीटापासून तर मागच्या याच्यापर्यंत पूर्णपणे कंपार्टमेंट बनवण्यात आलेलं होतं. त्या कंपार्टमेंटमध्ये साधारणतः आपल्याला 10 प्लॅस्टिकच्या गोण्या की ज्याच्यामध्ये 181 306 किलोग्रॅम वजनाचा आपल्याला त्या ठिकाणी दोडा, ज्याला आपण अफूचे पूर्ण आणि अपूर्ण फोडलेले बोंड, बीज टरफलासहित असलेले हे अफूचे जे बोंड आहेत, ज्याला आपण दोडा म्हणतो, हा संपूर्ण माल मिळून आलेला आहे. या मालाची एकूण किंमत 9 लाख रुपये आहे आणि इनोव्हा गाडी आहे तिची किंमत एकूण 15 लाख रुपये, असा एकूण 24,07,530 रुपये किमतीचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे. सगळ्यांना आणून मोहाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी पुढील कायदेशीर कारवाई आपण त्यांच्यावर केलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.